नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या आणि पूर परिस्थितीमुळे बनलेल्या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे जिल्ह्याच्या पाहणी दौऱ्यावर येणार आहे. त्यांच्यासोबत <clears throat> जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हेही असणार आहे. अजित पवार हे म्हणजे रस्ते मार्गे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहे. त्यांचा आजच्या दौऱ्याचा प्रारंभ करमाळा तालुक्यातील कोर्टी येथून होईल आणि तेथून मग ते परांडा तालुक्याची पाहणी करतील. त्यानंतर भूम वाशी तालुक्याची पाहणी करून मग ते बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे. तर माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा असलेले एकनाथ शिंदे हे आज सकाळी मुंबईहून विमानानं सोलापूर विमानतळावर येतील. तेथून ते हेलिकॉप्टरनं परांड्याकडे जातील. परांडा येथील <clears throat> Rui, त्यानंतर <clears throat> Wadner, परत इकडं भूम तालुक्यात पिंपळगाव अशी पाहणी करून ते परत सोलापूरच्या विमानतळावर जातील आणि मुंबईला परततील. ह्या दौऱ्याच्या याच्यामुळं जी काल धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हेक्टरी 8,000ची तुटपुंजी अशी शासनानं मदत जाहीर केली आहे, त्या मदतीत वाढ करण्याची घोषणा हे दोन नेते करतील की नाही याकडेही धाराशिवच्या शेतकरी बांधवांचं लक्ष असणार आहे. हा काल जी मदत जाहीर झाली आहे ती जून ते ऑगस्टच्या दरम्यान जो अतिवृष्टीचा तडाखा धाराशिव जिल्ह्याला बसला होता त्यासाठीची ती प्राथमिक मदत असल्याचं शासनाचं म्हणणं आहे. सर्व पक्षाच्या जिल्ह्यातील नेत्यांचं आणि राज्यातील पण नेत्यांचं पडलेला धुवाधार पाऊस यामुळं सर्व पिकाची झालेली नासाडी, त्यामुळं ओला दुष्काळच जाहीर करावा अशी मागणी होत आहे आणि ती ओला दुष्काळाची मागणी सरकारनं लवकरात लवकर जाहीर करावी आणि दिवाळीच्या सणाच्या अगोदर बळीराजाला काहीतरी दिलासा द्यावा एवढीच सर्वांची अपेक्षा आहे. गेले 8 ते 10 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार अशा पावसामुळं जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि त्यांना पूर आलेले आहे. त्यामुळं जिल्ह्यातील जवळपास सर्वच प्रकल्प तुडुंब भरलेले असून त्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे आणि यामुळं परिस्थिती अधिकच गंभीर बनलेली आहे. काल <clears throat> Paranda तालुक्यातील वाडेगव्हाण येथील सीना नदीच्या पुरामुळं अडकून पडलेल्या जवळपास 100च्या वर नागरिकांना NDRF आणि स्थानिकांच्या मदतीनं त्या ह्याच्यातून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. यावेळी तेथे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांचे सहकारी पण उपस्थित होते. काल <clears throat> जलसंपदा आणि आपत्ती निवारण मंत्री गिरीश महाजन यांनीही जिल्ह्यात अनेक भागांना पुराचा फटका बसलेल्या अनेक भागांना भेटी दिल्या. त्यांच्यासोबत तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे आणि इतर भाजपची मंडळी उपस्थित होती. काल गिरीश महाजनांनी त्यांच्याच पक्षात कार्य करणाऱ्या मंडळीच्या हातात जी येरमाळा ग्रामपंचायत आहे ती येरमाळा ग्रामपंचायत याच टर्मला म्हणून नाही तर गेल्या जवळपास एका दशकापासून ते त्यावर त्यांचं राज्य आहे. त्या मंडळीकडून शेगाव ते पंढरपूर ह्या महामार्गाचं काम चालू असताना येरमाळा येथील भीमनगरच्या वस्तीकडे दुर्लक्ष केल्यामुळं तो महामार्ग उंच झालेला आहे. त्याचबरोबर त्या महामार्गावर जो पूल मोठा झालेला आहे तो पण उंच आहे आणि त्यामुळं भीमनगरच्या नजीकहून वाहणारा छोट्याशा ओढ्यामुळं भीमनगरमध्ये पूरसदृश्य परिस्थिती 2 दिवसापासून आहे. या ओढ्याच्या पाण्यामुळं भीमनगरमधील अनेक दलित कुटुंबांच्या घरात पाणी शिरलं आहे आणि काल त्याही भागाची पाहणी आपत्ती निवारण मंत्री गिरीश महाजन यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत <clears throat> Yermala ग्रामपंचायतीचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणारे भाजपचे नेते <clears throat> माजी जिल्हा बँकेचे संचालक, माजी पंचायत समिती सभापती विकास बारकुल, उपसरपंच गणेश बारकुल, सरपंच देशमुख आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीन काळे आदी मंडळी उपस्थित होती.
बघण्यासारखा नजारा आहे.
कळंब तालुक्यातील रायगव्हाणचा मध्यम प्रकल्प पण पूर्ण क्षमतेनं भरला असून त्याच्या सांडव्याहून आता पाणी वाहत असल्याचं चित्र दिसत आहे. इकडं जिल्ह्याच्या सीमेवर असणारा केज तालुक्यातील धनेगाव प्रकल्प पण पूर्ण भरला असून त्याचे सर्व दरवाजे काल उघडण्यात आले होते आणि त्यातून मांजरा नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. पाणी पाहण्यासाठी आता लोक जणू काही पर्यटनाला चाललो आहेत अशी गर्दी धरणाच्या ह्याच्यावर करत असून ते धोकादायक ठरू शकतं आणि यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्वांना तशा सूचना देणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेसाठी उपाययोजना पण करणं गरजेचं आहे असं दिसत आहे आणि ते तसं आवर्जून करावं, नसता एखादं दुर्घटना घडू शकते. काल <clears throat> ज्या विश्वनाथ दातखिळे यांच्या गोठ्यात बाणगंगा नदीच्या पुराचं पाणी शिरलं आणि त्यांच्या 17 जनावरं तिथंच मृत्युमुखी पडली आणि 10 संकरित जर्सी गाई वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्या, मेल्या, कोंबड्यांचंही नुकसान झालं. त्या विश्वनाथ दातखिळे यांना धनेश्वरी शिक्षण मंडळाचे प्रमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रतापभैया पाटील यांनी स्वतः 51,000 रुपयाची भरीव असं मदतीचा चेक दिला आहे.
नवरात्राची आज तिसरी माळ. आपण जे परवापासून <clears throat> नवरात्रीच्या निमित्तानं येरमाळ्याशी संबंधित आणि त्यातही ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोद्योग विद्यालयाशी संबंधित नवदुर्गांचा परिचय करून देत आहोत. त्यात आज कळंब येथे स्थायिक असलेल्या आणि येरमाळ्याच्या ज्ञानोद्योग विद्यालयात शिक्षण घेतलेल्या <clears throat> कैलासवासी सुधाकर सावळे यांच्या पत्नी ॲडव्होकेट <clears throat> Shakuntala फाटक सावळे यांचं हे करणार. शकुंतला फाटक यांचं माध्यमिक शिक्षण बार्शी येथील महाराष्ट्र विद्यालयात झालं. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण बार्शीच्या शिवाजी महाविद्यालयात त्यांनी घेतलं. त्याच महाविद्यालयीन शिक्षण काळात त्यांचे आणि सुधाकर <clears throat> सावळेंचे प्रेमसंबंध जुळले आणि त्यांच्यातून त्या दोघांचा आंतरजातीय प्रेमविवाह झालेला आहे. विवाह झाल्यानंतर <clears throat> Shakuntala फाटक यांनी धाराशिवच्या विधी महाविद्यालयातून विधीची पदवी घेतली आणि त्या सध्या कळंबच्या <clears throat> जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करत आहे. त्यांनी <clears throat> notary, केंद्र सरकारचं नोटरी पण मिळवलेलं आहे आणि ते नोटरीचं पण ते काम करतात. शकुंतला फाटक या कुटुंब वकिली एवढंच करून थांबत नाही, तर त्या कळंब शहरातील विविध सामाजिक उपक्रमात सहभागी होत असतात. विविध <clears throat> कार्यात पण त्या हिरहिरीनं पुढं जातात आणि त्या कार्य पूर्ण करण्यात त्या आपला हातभार लावत असतात. त्याचबरोबर जे आर्थिक दुर्बल आहे त्या अशिलांना त्या अगदी जुजबी फी घेऊन त्यांची बाजू न्यायालयात मांडत असतात. तर या शकुंतला फाटक सावळे यांना <clears throat> त्यांच्या कार्यास शुभेच्छा आणि त्यांचं कार्य असंच वृद्धिंगत होत जावो हीच शुभेच्छा. आज आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.